जून महिना संपला आणि जुलै महिना सुरू झालेला आहे. एरवी या कालावधीमध्ये मोठ्या प्रमाणात पेरण्या होऊन शेतशिवार फुलून येते. यावर्षी मात्र पावसाच्या लहरीपणामुळे शेतकऱ्यांचा जीव टांगणीला लागलेला आहे. काही भागात शेतकऱ्यांनी लाख मोलाच्या बियाणांची लागवड केली आहे, पण पावसाने दडी मारल्यामुळे शेतकऱ्यांची धाकधूक वाढलेली आहे. शेतकऱ्यांनी पेरणी केली असली तरी अनेक शेतकरी हे पावसाच्या प्रतीक्षा करत आहेत. नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी अजित आणि आपण पाहताय कृषी प्रवास. खरीप हंगामाला सुरुवात झालेली आहे. बहुतांश शेतकऱ्यांची शेतजमीन ही पेरणी करता सज्ज झालेली आहे. काही भागांमध्ये शेतकऱ्यांनी कोरड्यामध्येच धूळ पेरणी केलेली आहे, तर काही भागात पाऊसही झालेला आहे. मात्र बहुतांश भागात पावसाची प्रतीक्षाही कायम आहे. पावसाच्या प्रतीक्षेत पेरण्या खोळंबल्याचे चित्र हे सर्वत्र आहे. अधूनमधून काही भागात पावसाच्या सरी बरसल्या, मात्र अद्यापही अपेक्षित पाऊस झालेला नाहीये. काही भागामध्ये कोरड्यात लागण केलेल्या शेतकऱ्यांकरिता हा पाऊस काहीसा दिलासा देणारा ठरणार आहे. मात्र बहुतांश भागात अद्यापही पुरेसा पाऊस झालेला नाही. शेतकऱ्यांनी आलेल्या पावसानंतर काही भागात पेरण्यांना वेग दिला, पण अजूनही बहुतांश भागातील शेतकऱ्यांनी दमदार पावसाच्या प्रतीक्षेत पेरण्या थांबवलेल्या आहेत. यंदा सरासरीपेक्षा चांगला पाऊस होईल असा अंदाज हवामान खात्याने दिला होता. त्यामुळे शेतकऱ्यांनी खरीपाची जोमात तयारी केली आहे. मे महिन्यात अवकाळी पावसाने धुमाकूळ घातला. ऐन उन्हाळ्यात पावसाळ्याची अनुभूती आली. जून महिन्यात अपेक्षित पाऊस पडेल अशी अपेक्षा होती. त्यामुळे शेतकरी बांधव हे बी बियाणे खरेदी करून दमदार पावसाच्या प्रतीक्षेत होते. आता जून महिना संपला असतानाही पावसाने दडी मारल्यामुळे शेतकऱ्यांची चिंता वाढलेली आहे. ज्यांच्याकडे सिंचनाची सोय आहे त्यांनी पेरण्या आटोपल्या, तर काही शेतकऱ्यांनी तुरळक पावसात पेरण्या केलेल्या आहेत. मात्र पावसाने चांगलीच हुलकावणी दिल्याने त्यांच्यावर दुबार पेरणीचे संकट उद्भवलेले आहे. खरीपात कपाशी, सोयाबीन, तूर ही मुख्य पिके आहेत. अनेक शेतकऱ्यांनी कपाशी आणि तुरीची लागवड केलेली आहे. ढगाळ वातावरण आणि पावसाचा अंदाज बांधत शेतकरी लागवड करण्याचा प्रयत्न करत आहेत. तरी आशा आहे की लवकरात लवकर दमदार पावसाचे पुनरागमन होईल आणि शेतकरी बांधवांना दिलासा मिळेल. धन्यवाद.